पवार यांनी काल मोदींचा हमीभाव अशा प्रकारे पंतप्रधान narendra modi यांच्यावर टीका केली.
बैठकी.
पवार साहेब, तुम्ही कृषी मंत्री होता देशाचे, मला आता बोलता येईल. कधी पीक विम्याचा विचार केला? कधी त्या ठिकाणी तुम्ही हमीभावाचा विचार केला? कधी त्या ठिकाणी तुम्ही या महाराष्ट्राकरता देशाकरता चार गोष्टी केल्या? कशाला बोलायला लावता आम्हाला? तुम्ही आता तुमची आता परिस्थिती अशी झाली आहे, तुम्हाला बारामतीच्या बाहेर निघता येत नाही आहे, बारामतीच्या बाहेर निघता येत नाही. काय मोदींची बरोबरी करताय? मोदीजी देश फिरतायत, मोदीजी देशातला कानाकोपरा फिरतायत, मोदीजी विकसित भारताचा संकल्प मांडतायत. मोदीजींनी मागच्या 14-19 मध्ये दिलेला मॅनिफेस्टो पूर्ण केला, जाहीरनामा पूर्ण केला, घेतलेलं एक एक मत कर्ज म्हणून घेतलं आणि आता व्याजासहित परत करण्याचा प्रयत्न मोदीजी करतायत. आणि तुम्ही तर एका घरात अटकले आहे, एका परिवारात अटकलेले आहेत, तुम्ही एका मतदारसंघात अटकलेले आहेत. त्यामुळं मला आता जास्त टीका टिप्पणी करायची नाही आहे, पण मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या देशामध्ये पुन्हा मोठं परिवर्तन होईल. आणि हे जे विरोधी पक्षाचे लोक एकत्र येऊन आपला परिवार वाचवण्याचा प्रयत्न करताय, या निवडणुकीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही.
Udhav Thackeray म्हणाले की देशात फक्त दोन खासदार ज्या भाजपचे होते त्यांच्यामध्ये आम्हीच हवा भरली, आता त्यांच्या डोक्यात हवा गेली आहे.
मला उद्धवजीवर हसू येत आहे. कशाला बोलता, कुणाशी बोलता? कुठं सूर्य, कुठं तुम्ही, कुठं मोदीजी, कुठं तुम्ही? काय वाचाळपणा आहे. खरं तर आत्मपरीक्षण केलं पाहिजे उद्धवजी. मागच्या 2014 आणि 19मध्ये मोदींचा फोटो लावून तुम्ही निवडून आले, देवेंद्रजींचा फोटो लावून तुम्ही विधानसभेत निवडून आले. काय सांगता तुम्ही? जनतेला माहिती आहे. बघा ना, आता 2018 खासदार तुमचे निवडून आले मोदींचा फोटो लावून, आता 18 खासदार निवडून आणा. उद्धव ठाकरेला माझा चॅलेंज आहे, तुम्ही 18 खासदार मागच्या वेळी निवडून आले, मोदींचा फोटो लावून निवडून आले, आता तुम्ही 18 खासदार निवडून दाखवा. तुमचे वारे नारे जनता लावल्याशिवाय राहणार नाही, कारण जनता ही मोदीजी सोबत आहे.